अपेक्षाच काही नाही. हा माझा बंधू जो आहे तो बंधू सुखी होणं एवढीच अपेक्षा. म्हणून मी त्यांच्याकडे संत समागमांसाठी वादळ पाऊस पारा असला तरी मी जातो. तशाच प्रकारची भूमिका ठेवून संत माझ्या घरी येतात. अपेक्षा काय संतांना? काही नाही. हा जो माझा बंधू आहे या बंधूचं सगळं दैन्य, दारिद्र्य, दुःख तुम्ही हजारो शांती करा, यापेक्षा हजार पट संत समागम श्रेष्ठ आहे. संत समागमे धरोनी आवडी, करावी तातडी परमार्थी. जर आपलं मन या संत समागमामध्ये टाकलं तर तुमचं आध्यात्मिक वृद्धी जी आहे ती तुम्ही ठरवा. फक्त शोधणारा पाहिजे. संत समागम त्याचसाठी आहे. तिथे खराबातला खराब माणूस येऊन तुमच्या बाजूला बसलेला दिसणार. तुम्ही ठरवायचं, तुम्ही त्याच्यासारखं व्हायचं की तुम्ही आध्यात्मिक व्हायचं, ह्याचसाठी संत समागम आहे. तो पन्नास वर्षे राहून सुद्धा त्याचे बघ किती दोष आहेत, तुला दिसतायत म्हणून त्याला ठेवलाय. तू ते बघत राहा दोष आणि तू ठरव असा मी नाही होणार. समजलं असेल तुम्हाला? संत समागम आपल्याला अशी मदत करतो.